N M M S मधील तिसरा धडा घातांक व घनमूळ. अकरावा क्वेश्चन, चार गुणिले तीनचा यक्सवा घात बरोबर तीनशे चोवीस तर यक्स बरोबर किती? आधी हे लिहून घेऊ. चार गुणिले तीनचा यक्सवा घात बरोबर तीनशे चोवीस. चार गुणिले तीनच्या यक्सच्या जागी आता कोणती संख्या, कोणता घात ठेवला तर उत्तर काय येईल? तीनशे चोवीस येईल म्हणते. मग आपण ठेवूया यक्षच्या जागी आपण चार ठेवून चार ठेवून बघू. चार गुणिले तीनचा चौथा घात काय आहे? एक्याऐंशी. एक्याऐंशी चौक तीनशे चोवीस आलं. मग याचं उत्तर याचं उत्तर आलं. मग आता हे यक्षची यक्षची किंमत काय ठेवली होती आपण इथं? चार. मग चार किती ऑप्शन नंबरला आहे? दोन. बारावा, मायनस एकचा चौथा घात गुणिले मायनस एकचा सहावा घात चे सोपे रूप कोणते? याआधी लिहून घेऊ. मायनस एकचे चौथा घात गुणिले मायनस एकचा सहावा घात. मग इथं का की मायनस एकचा चौथा घात आहे, मग इथं एक, मग इथं चौथा घात म्हणजे इथं चौथा घात हे कसं आहे? सम आहे, म्हणून का की सम असलं म्हणून प्लस घ्यायचा, पण घेतलं नाही तरी चालते. मग इथं इथं काय आहे? सहाचा, इथं इथं पण समच आहे, म्हणून का की सम एक घेऊ. मग इथं सम आहे म्हणून का की प्लसच येते, इथं पण घ्यायची गरज, प्लस घेतलं नाही तरी काय नाही. एक गुणिले एक एक, एक किती नंबरला ऑप्शन मध्ये? तीन नंबरला. तेरावा, मायनस चार हजार नऊशे तेरा या संख्येचे घनमूळ पुढीलपैकी कोणते? चार हजार नऊशे तेरा आहे कितीचा घन आहे? सतराचा. सतराचा घन आहे. इथं मायनस आहे म्हणून मायनस द्यायचं. मायनस सतरा किती नंबरला आहे? एक नंबरला आहे. चौदावा, जर घनमुळात दोन हजार सातशे चौवेचाळीस प्लस घनमुळात चार हजार शहाण्णव बरोबर यक्स तर यक्सचा वर्ग बरोबर किती? हे घेऊ आधी लिहू. घनमुळात दोन हजार सातशे चौवेचाळीस प्लस घनमुळात चार हजार शहाण्णव. दोन हजार सातशे चौवेचाळीस कितीचा घन आहे? चौदाचा. प्लस चार हजार शहाण्णव कितीचा घन आहे? सोळाचा. चौदा आणि सोळा किती होतात? तीस. आता यक्स बरोबर काय भेटलं आपल्याला? तीस. मग आता यक्सचा वर्ग म्हणते, म्हणजे आता तीसचा वर्ग घ्यायचा इथं. तीसचा वर्ग बरोबर, तीसचा वर्ग किती आहे? नऊशे. नऊशे नऊशे किती नंबरला आहे? दोन नंबरला.
पंधरावा, घनमुळात तीनशे त्रेचाळीस छेद सातशे एकोणतीस बरोबर किती? आधी हे लिहून घेऊ. तीनशे त्रेचाळीस छेद सातशे एकोणतीस. तीनशे त्रेचाळीस कितीचा घन आहे? सातचा. सातशे एकोणतीस कितीचा घन आहे? नऊचा. मग सात छेद नऊ किती नंबरला आहे? चार नंबरला. सोळा सोळावा मायनस घन घनमुळात दो एकोणतीस हजार सातशे एक्याण्णवचे घनमूळ किती? एकोणतीस हजार सातशे एक्याण्णव कितीचा घन आहे? एकतीसचा. हे तीन हे कसे आहेत? विषम आहेत, म्हणून विषम असताना इथं काय ते मायनस द्यायला लागते. मग मायनस एकतीस किती नंबरला आहे? एक नंबरला. सतरावा, दोनशे चौसष्टच्या वर्गाचे पाचवे मूळ परिमेय घातांकाच्या रूपात कसे मांडतात? आता दोनशे चौसष्ट दोनशे चौसष्ट वर्गाचे घन वर्गाचे पाचवे मूळ म्हणते, वर्गाचे पाचवे मूळ परि आता हे वर्गाचे पाचवे मूळ, आता हे किती नंबरला ऑप्शन आहे असं? तीन नंबरला आहे, तीन नंबर. अठरावा, पाचचा यनवा घात बरोबर सहाशे पंचवीस तर एन प्लस दोन ची किंमत किती? आता पाच पाचचा यनवा घात म्हणजे आता की पाचच्या जागी यनच्या जागी आता कोणती संख्या ठेवली त्याचा गुणाकार सहाशे पंचवीस येते म्हणते. मग आता पाचच्या जागी आपण चौथा घात ठेवून बघू, बरोबर. याला चौथा घात ठेवलं म्हणजे पाच पाच लाख की चार पाच पाच चार वेळा घ्यायचे. आता याचा गुणाकार करू, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, एकशे पंचवीस पाचा सहाशे पंचवीस, मग सहाशे पंचवीस घेतलं. आता यांच्या जागी आपण कोणती संख्या घेतली होती? ह्या यांच्या जागी चौथा घात म्हणजे चार. मग आता ह्या यांच्या इथं काय म्हणते, आता य इथं काय घेतलं होतं चार, मग इथं यांच्या जागी चार प्लस इथं बघा चार प्लस दोन, चार आणि दोन सहा, सहा किती नंबरला ऑप्शन आहे? चार नंबरला. एकोणवीसवं, मायनस एकचा तिसरा घात गुणिले मायनस दोनचा दुसरा घात गुणिले मायनस तीनचा चौथा घात बरोबर किती? आधी लिहून घेऊ. मायनस एकचा तिसरा घात गुणिले मायनस दोनचा दुसरा घात गुणिले मायनस तीनचा चौथा घात. इथं काय की आता एक आहे, इथं मायन इथं एक आहे, मग हे किती आहे? विषम संख्या आहे ना, मग विषम संख्या असताना म्हणजे काय इथं काय या कोणतं चिन्ह येते? मायनस. इथं काय दोनचा दोनचा वर्ग चार, इथं को इथं कोण हे कोणती संख्या आहे? सम आहे, सम आहे म्हणून प्लस येते, द्यायची गरज नाही. तीनचा चौथा घात काय आहे? एक्क्याऐंशी. इथं चार, इथं समा चार संख्या कोणती आहे? सम आहे, सम असताना चिन्ह द्यायची गरज आहे का? नाही.
इथं जातं चार एक चार, प्लस मायनस मायनस गुणिले एक्याऐंशीला एक्याऐंशी, बरोबर. एक्याऐंशी चौक तीनशे चोवीस, प्लस मायनस मायनस, मायनस तीनशे चोवीस किती नंबरला आहे? दोन नंबरला. वीसवा, सत्तावीस सत्तावीसचा चौथ्या घाताचे सातवे सातवे मूळ या परिमेय घातांका घातांक असलेल्या संख्येचा अर्थ पुढीलपैकी कोणता? सत्ता सत्तावीसच्या चौथ्या घाताचे सातवे मूळ हे आहे. मग आता हे को कुठं आहे बघूत आपण. सत्तावीसच्या सातव्या घाताचे चौ घाताचे चौथे मूळ म्हणते, सातव्या घाताचे चौथे मूळ म्हणते. आपल्याला काय म्हणते? चौथ्या घाताचे सातवे मूळ पाहिजे ते. तर हे दिलं का? हे चुकीचं आहे पहिलं. दुसरं, सत्तावीसचा घाताचे सात सातचे चौथे मूळ हे आहे का नाही? आपल्याला काय पाहिजे? सत्तावीस सत्तावीसच्या चौथ्या घाताचे सातवे मूळ पाहिजे होते. हे तिसरं, सत्तावीसच्या चौथ्या घाताचे सातवे मूळ हे कसं आहे? बरोबर आहे. चौथं बघू एकदा, सत्तावीसच्या सातव्या घाताचे घात चार हे आहे का नाही? ऑप्शन नंबर तीन आहे, सत्तावीसच्या चौथ्या घाताचे सातवे मूळ.